उरळ पोलीस स्टेशनची मोठी कारवाई. दरोड्याच्या गुन्ह्यातील अज्ञात आरोपीचा शोध घेऊन गुन्हा केला उघड. तीन आरोपी अटक व तीन अल्पवयीन आरोपींचा सहभाग उघड. 1,41,090 रुपयाचा मुद्देमाल जप्त. अकोला उरळ पोलीस स्टेशनने रात्री 3 वाजेदरम्यान फिर्यादी नामे मयूर सदाशिव मालठणकर, राहणार मनारखेड, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला हे त्यांचे काम आटोपून कसुरा रोडने मनारखेडकडे मोटारसायकल जात असताना कसुरा रोडवरील गणपती मंदिराजवळ दोन मोटारसायकल स्वार चार अज्ञात इसम हे आले व त्यांनी फिर्यादीला थांबवून त्याला चाकूचा धाक दाखवून त्याच्या हातील दोन चांदीच्या अंगठ्या, मोबाईल व बजाज पल्सर मोटारसायकल क्रमांक MH 30 BT 9238 असा एकूण 70,000 रुपये मुद्देमाल जबरदस्ती घेऊन गेले, असा रिपोर्ट व गुन्हा त्यांनी दाखल केला. तपासामध्ये मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारावरून ग्राम गुडगी, तालुका अकोला येथील 5 ते 6 इसमांनी कसोरा रोडवर काही दिवसापूर्वी अशाच प्रकारचे काम केले असल्याची माहितीवरून पोलिसांनी टीम तेथे पाठवून तेथील इसम नामे चैतन्य दिनेश बोदडे, वय 19, राहणार गुडी यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता सदर आरोपी याने तो आणि त्याचे साथीदार यांनी हा गुन्हा केल्याचे कबूल केले आहे. एका इसमाला चाकू दाखवून त्याची मोटारसायकल व चांदीच्या अंगठ्या व मोबाईल जबरदस्ती काढून नेल्याची कबुली त्यांनी दिली. यावरून पोलीस उपनिरीक्षक अरुण मुंडे व स्टाफ यांनी यातील दुसरा आरोपी यश श्रीकांत उमाळे याला पारनेर, तालुका अंबड, जिल्हा जालना येथून ताब्यात घेऊन अटक केली आहे. तसेच आरोपी नामे रामेश सुभाष लाखे यालाही ताब्यात घेऊन अटक केली आहे व तिन्ही आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेले शस्त्र तसेच जबरदस्ती चोरून नेलेली मोटारसायकल बजाज पल्सर क्रमांक MH 30 BT 9238 व फिर्यादीचा मोबाईल रिलायन्सचा कंपनीचा तपासून ताब्यात घेतला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अभय डोंगरे, विभागीय पोलीस अधिकारी गजानन पडघन, ठाणेदार श्री अभिषेक अंधारे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक अरुण मुंडे, police head constable Imran Khan बन, police head constable Vikas Rathod, police constable Santosh Gadve, police constable Ramesh Jadhav, police constable व सर्व पोलीस स्टेशन उरळ, जिल्हा अकोला यांनी ही कारवाई केली असल्याची माहिती Tarun Maharashtra न्यूज प्रतिनिधी लक्ष्मण कानेरकर यांनी दिली आहे.